फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
गिरगावमध्ये विजय देवणेंनी आंदोलन केलं आणि गिरीश फोंडे याच्या या गिरगावमधल्या आंदोलनाबद्दल गिरीश फोंडे आणि विजय देवणे यांच्यासहित सोळा जणांच्यावर गुन्हा दाखल केला. हजर राहून काय करायचं हे माझं म्हणणं मांडायचं.
तुमचं म्हणणं सांगा.
वकिलांना आणलं चालतंय ना? एक मिनिट, एक दोन मिनिटात परत कट करायचं, परत करायचं. हा, की तुम्ही काम करताय. फक्त आमचा दृष्टिकोन काय की मी शासकीय सेवेत होतो, मी लोकांच्याकडून पगार घेतो याची मला जाणीव आहे आणि त्या लोकांसाठी चोवीस तास काम करणं आणि सत्य बोलणं, कुणाला आवडो नाही आवडो हे आम्ही ठरवलं. शेतकऱ्यांची पोरं शेतकऱ्यांची पोरं म्हणायचं आणि शेतकऱ्यांनाच लुटायचं हे बरोबर नाही. फिरवायचं असं युवा कारण. मला तो वर्तमानपत्र वाचल्यानंतर मग मी वकिलांना सांगितलं, म्हटलं हे काय प्रकरण आहे, तर ते असं दिलं त्याच्यामध्ये गिरगावमध्ये विजय देवणेंनी आंदोलन केलं आणि गिरीश फोंडे याच्या या गिरगावमधल्या आंदोलनाबद्दल गिरीश फोंडे आणि विजय देवणे यांच्यासहित सोळा जणांच्यावर गुन्हा दाखल केला. म्हणजे तोच ना हा का अजून वेगळा आहे?
हो ना.
मग मग जर मी मुंबईत असेल हायकोर्ट जवळ तर मग म्हणजे मी कधी
नाही नाही, ते त्याचा विषय नाही. अं, जे तुमची जी बाईट जी आहे त्या बाईटच्या ह्याच्या अनुषंगानं त्यांनी त्यावेळी ते अं, गुन्हा दाखल केला आणि तो गुन्हा आता माझ्याकडे तपासाचा गुन्हा काय, त्यामुळं ते आता त्या गुन्ह्याच्या तपासात तिकडे यायची पाळी आली. तुम्हाला तुमचं काय म्हणणं असेल तर तुम्ही त्या
पण ते असं कुठं काही म्हणलेलं नाही ना तुम्ही.
नाही, तसं काय केलं नसतं
नाही, आता हजर व्हा तुमच्या त्या तुम्ही दिनांक तारीख टाकायला नाही, तुम्ही काय ते
कलम आता काय लई जुनी माहिती होती हो ही काय.
ही ही आता ही नोटीस आहे.
हां
तुम्हाला ह्याच्याबद्दल काय जर तुम्हाला सांगायचं असेल की तुमच्यावर जो आता ही जे हे हे ह्या कल
हां नाही, मग आता हे मला हजर करण्यासाठी का?
हजर.
हो, नोटीस होय, नोटीस ही हजर होण्यासाठी नोटीस आहे.
अच्छा, आणि मग हजर राहून काय करायचं हे माझं म्हणणं मांडायचं.
तुमचं म्हणणं सांगा.
वकिलांना आणलं चालतंय ना?
या की तुम्ही या, तुम्ही तुम्हाला काय आता जे असं आम्ही वकिलांच्या.
काय हो?
इस्पुर्ली पोलिसांनी शक्तिपीठ विरोधी अग्रभागी असलेल्या गिरीश फोंडे यांना नोटीस बजावत बारा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी हजर राहण्यासाठी नोटीस बजावली असल्याची माहिती समोर आली आहे.
तसेच फोंडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार Eknath Shinde यांच्या कोल्हापूर दौऱ्यावेळी फोंडे यांनी आंदोलन केलं असल्याचा आरोप करत पोलिसांनी त्यांना नोटीस बजावली आहे. त्यामुळे शिक्षक पदावरून निलंबित केले असताना गिरीश फोंडे यांना पुन्हा का नोटीस बजावली हे कळायला मार्ग नाही. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गिरीश फोंडे यांना पोलीस नोटीस देण्यासाठी आले असता फोंडे यांनी गुन्हा कसला दाखल केला हे तरी सांगा म्हटल्यावर पोलीस याबाबत काही सांगू न शकल्याने पोलीस चूप होते अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे महामार्ग विरोधातील आंदोलनाच्या घटकाला त्रास देऊन बाजूला सारून महामार्ग होईल अशा भ्रमामध्ये सरकार आहे का, असा सवालही आता दबक्या आवाजातच विचारला जात आहे.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.